करार लग्नाचा रुद्यस्पर्शी कथा भाग पंधरा. जीजू कसले भारी आहे दिसायला, एकदम बॉडी बिल्डर आणि हँडसम. त्यांच्यावर तर कितीतरी मुली फिदा असतील आणि एवढे मोठे बिझनेसमॅन आहेत म्हटल्यावर त्यांच्या मागे पुढे तर मुलींची लाईनच लागत असेल. राखी रेखाकडे बघत बोलते. रेखा तिला एक फटका मारते. झाली तुझी नौटंकी सुरू, काहीही सुचतं तुला, ड्रामेबाज आहेस नुसती. रेखा राखीला म्हणाली. त्या दोघी असंच बराच वेळ स्वयंपाक करताना गप्पा मारत होत्या. रेखा, तू एवढे दिवस कॉलेजला आली नाहीस तर तो आपल्या क्लासमधला महेश आहे ना, तो दोन तीन वेळा मला विचारत होता रेखा कॉलेजला का येत नाही म्हणून. राखी रेखाकडे बघत बोलली. आता हा कोण आहे महेश, आणि तो का विचारत होता, त्याला काय करायचं आहे? रेखा म्हणाली. अरे वा, म्हणजे तू महेशला विसरलीस? त्याने नाही का तुला प्रपोज केलं होतं आणि तू त्याला तोंडावर नाही म्हणाली होतीस? बिचाऱ्याचा चेहरा किती उतरला होता. तोच महेश, आठवलं का? राखी रेखाच्या डोक्याला हात लावत बोलली. त्या दोघींचं बोलणं चालू होतं तेव्हा अर्णव पाणी पिण्यासाठी आत येत होता, पण त्या दोघींचं बोलणं ऐकून तो तिथेच थांबला आणि तसाच माघारी फिरला. तुला खूप पुळका येतो त्या महेशचा, तसंही तुला माहीतच आहे आतापर्यंत एकही मुलगा माझा मित्र नाही. मला मुलांचं लॉजिक समजत नाही. मैत्री करायची आणि मग प्रेमात पडायचं आणि त्यानंतर प्रपोज करायचं, त्यापेक्षा मैत्रीच करायला नको. रेखा राखीकडे बघत बोलते. धन्य आहेस माता तू, रेखा माता की जय. सगळे जर तुझं ऐकत बसले ना तर सगळी मुलं मुली कुवारे राहतील. राखी हात जोडत रेखाकडे बघत बोलते. तुला बघ किती हँडसम नवरा मिळाला आहे, नाहीतर आमचं नशीब बघ, साधा एक बॉयफ्रेंडसुद्धा नाही. नशीबच फुटकं आहे माझं. राखी बारीक तोंड करत कपाळावर हात मारून घेत होती. राखीचे हावभाव बघून रेखा हसत होती. झाली का तुझी नौटंकी सुरू? चल आता कॉलेजला उशीर होईल परत. रेखा राखीचा हात पकडत बोलते. अर्णवच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू होतं. तो आईजवळ येऊन बसला. त्याला विचारात गुंतलेलं बघून आईने अर्णवला आवाज दिला आणि आईच्या आवाजाने अर्णवची तंद्रीभंग झाली. जावई बापू, काय झालं? कसला एवढा विचार करताय? पाणी प्यायला गेले होतात ना? आई अर्णवकडे बघून प्रश्न विचारते. अहो आई, ऑफिसमधून महत्त्वाचा फोन आला होता, त्यामुळे मला लगेच निघावं लागेल, त्याचाच विचार करत होतो. बरं तर मग तुम्ही स्वतःची काळजी घ्या, निघतो आता मी. अर्णव आईचा निरोप घेऊन निघाला. तेवढ्यात रेखा आणि राखी बाहेर आल्या. रेखाला आलेलं बघून अर्णव म्हणाला, रेखा मी निघा निघतो आता, माझी महत्त्वाची मीटिंग आहे, आईची काळजी घे. असं बोलून अर्णव निघून लागला. एक मिनिट, ते मी आईला औषध देऊन राखीबरोबर कॉलेजला जाणार आहे. खूप दिवस झाले मी कॉलेजला गेले नाही. रेखा अर्णवकडे बघत म्हणाली. अर्णव काहीही न बोलता फक्त मान हलवतो. त्याचा चेहरा पडला होता आणि रेखाला अर्णवच्या पडलेल्या चेहऱ्याकडे बघून त्याचं काहीतरी बिनसलं आहे हे जाणवत होतं.
आले तेव्हा किती खुश होते आणि असं अचानक काय झालं यांना, एवढे का नाराज दिसतात? रेखा अर्णवकडे बघत मनातच विचार करत होती. जीजू, तुम्ही ऑफिसला निघालेच आहात तर आम्हालाही कॉलेजमध्ये सोडा, नाही म्हणजे तुम्हाला वेळ असेल तर. राखी अर्णवकडे बघत बोलत होती आणि रेखा तिच्याकडे रागाने बघत होती. हो चला, माझी काहीच हरकत नाही, तसंही तुमचं कॉलेज माझ्या ऑफिसच्या रस्त्यावरच आहे. अर्णव मनात काहीतरी विचार करत रेखाकडे बघत बोलतो. रेखा आईला जेवायला आणि मेडिसिन देऊन निघते. अर्णव गाडीत बसतो. राखी मागच्या सीटवर बसते आणि रेखाही मागे बसणार. तोच अर्णव समोरचा दरवाजा उघडतो आणि रेखाकडे बघून इशाऱ्याने तिला बसण्यासाठी सांगतो. रेखा काहीही न बोलता अर्णवच्या शेजारच्या सीटवर येऊन बसली. त्या दोघांचाही नजरेचा खेळ बघून राखी मात्र ओठ दाबून हसत होती. अर्णव गाडी चालवत असताना आरशातून राखीकडे बघतो आणि मनात काहीतरी विचार करतो. राखी, मग कसं चाललंय कॉलेज? अर्णव गाडीतील शांततेचा भंग करत बोलतो. एकदम मस्त जीजू, I am sorry, मी मगाशी तुमच्यासोबत खूप रागाने बोलले. राखी अर्णवकडे बघत बोलते. It's okay, मी देखील तुझ्यासोबत रागात बोललो, त्यामुळे तुला माफी मागायची काहीच गरज नाही. अर्णव आरशातून राखीकडे बघत बोलतो. इकडे रेखा अर्णवकडे आश्चर्याने बघत होती. राखीसोबत बरं चांगलं बोलता येतं, नाहीतर माझ्यासोबत बोलताना नेहमी अंगावर धावूनच येणार, जणू काही पिसाळं कुत्रं चावलंय यांना. आणि मला तर कधी कॉलेजबद्दल काहीच विचारलं नाही आणि राखीला लगेच माफही केलं. मी जर काही बोलले असते तर मला नको नको ते सुनावलं असतं. रंग बदलू गिरगिट आहे नुसता, कधी काय आणि कसं वागेल काही सांगता येणार नाही. माझ्यासोबत तर नेहमी तुसडेपणाने वागतात आणि राखीसोबत बोलताना मस्त दात काढताय. रेखा मनातच अर्णवला कोसत होती. इकडे राखी आणि अर्णव दोघेही मस्त एकमेकांशी गप्पा मारत होते. तेवढ्यात गाडी थांबली आणि रेखाने बाहेर बघितलं तर गाडी कॉलेजच्या गेटसमोर येऊन उभी होती. रेखा लगेच गाडीतून खाली उतरली. बाय जीजू, राखी गाडीतून खाली उतरत अर्णवकडे बघत बोलली. अर्णवही तिच्याकडे बघून हसत बाय करतो. रेखाला मात्र आता जेलेस फील होत होतं. अर्णवच्या नजरेतून मात्र ही गोष्ट सुटली नाही हे बघून त्याला मनातून आनंद होत होता. त्याचा प्लॅन सक्सेसफुल झाला होता. त्याला हेच तर बघायचं होतं की राखीसोबत बोलल्यावर रेखा कसं वागते ते. बस झालं, बाय करायचं, चल आता कॉलेजला उशीर होतोय, रेखा राखीचा हात ओढत म्हणाली. तेवढ्यात अर्णवने रेखाला आवाज दिला. काय आहे? रेखा अर्णवकडे न बघताच बोलत होती. तू मला बाय नाही करणार का? अर्णव रेखाला चिडवण्यासाठी बोलतो. ऑफिस सुटल्यावर संध्याकाळी आईकडे या, तेव्हा बाय करते. रेखा रागात अर्णवकडे बघत बोलते. म्हणजे तुझी इच्छा आहे का मी संध्याकाळी परत यावं म्हणून? अर्णव भोळेपणाचा आव आणत बोलतो. आता रेखाला अर्णवचा आणखीनच राग आला होता. ती रागात राखीचा हात पकडून तिला ओढत कॉलेजमध्ये घेऊन जाते. अर्णव मात्र जाणाऱ्या रेखाकडे बघून गालातल्या गालात हसत होता. तो पहिल्यांदाच रेखाला जलेस झालेलं बघत होता. अर्णव हसतच गाडी स्टार्ट करतो आणि निघून जातो. जेव्हा राखी आणि रेखा गाडीतून उतरत होत्या तेव्हा गेटजवळच रवी आणि महेश होते आणि ते दोघेही हा सगळा प्रकार बघत होते. अरे महेश, ती बघ रेखा आणि राखी, आणि तो गाडीतला मुलगा कोण आहे? कुणाबरोबर आल्या या दोघी? अरे त्याची गाडी तर बघ, स्पोर्ट कार कसली भारी आहे. रवी महेशकडे बघत बोलतो. अरे जाऊ दे, कुणी का असेना, आपल्याला काय करायचं. रेखा आज खूप दिवसांनी कॉलेजला आली, त्यामुळे मी हा चान्स बिलकुल सोडणार नाही. मी आज तिला पुन्हा एकदा प्रपोज करून बघतो, बघूया तिचा विचार काही चेंज झाला असेल तर. महेश विचार करत बोलत होता. बरं ठीक आहे, चल आपण तयारी करू, लंच ब्रेकमध्ये करूनच टाक तिला प्रपोज. रवी महेशच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो आणि दोघेही एकमेकांकडे बघत हसत आत निघून जातात. अर्णव ऑफिसमध्ये आला, पण त्याचं लक्ष कशातच लागत नव्हतं. त्याच्या मनात फक्त रेखाचा विचार येत होता. रेखाला जर कोणी आवडत असेल तर, तिचं दुसऱ्या कुणावर प्रेम असेल तर मी हे सहन करू शकत नाही. रेखा माझी बायको आहे आणि माझे तिच्यावर प्रेम आहे, ती फक्त माझीच आहे. पण जर तिचं कुणावर प्रेम असेल तर तिने मला सांगितलं असतं आणि ती लग्नाला तयार झालीच नसती. पण ती जर आईच्या ऑपरेशनमुळे लग्नासाठी तयार झाली असेल तर? विचार करून करून माझं डोकं सुन्न झालं. मला या सगळ्या गोष्टीच्या तळाशी जावं लागेल, तेव्हाच तर दुधाचे दूध आणि पाण्याचं पाणी होईल. अर्णव मनात विचार करत बडबडत होता. विचार करतच त्याने एक नंबर डायल केला. दोन रिंग वाजतात समोरून फोन उचलला गेला. रॉकी, तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. के टी एच एम कॉलेजमध्ये महेश नावाचा मुलगा रेखाचा क्लासमेट आहे. मला त्याची सगळी इन्फॉर्मेशन हवी आहे. त्याच्यावर बारीक लक्ष असू दे. ओके बॉस, उद्या सकाळपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देतो, रॉकी म्हणाला. अर्णव रॉकीसोबत थोडा वेळ बोलून फोन ठेवतो आणि मीटिंगसाठी निघून जातो. रेखा खूप दिवसानंतर कॉलेजला आल्यामुळे सगळ्या मैत्रिणींनी तिच्याभोवती घोळका घालून गर्दी केली होती आणि त्या आईची विचारपूस करत होत्या. रेखा सगळ्यांसोबत गप्पा मारून क्लासरूममध्ये गेली. तोच महेश तिच्यासमोर येऊन उभा राहिला. हाय रेखा. महेश रेखाकडे बघून हात हलवत बोलतो. रेखा त्याच्याकडे बघत हाय म्हणते आणि तिच्या जागेवर जाऊन बसते. रेखा, आता तुझ्या आईची तब्येत कशी आहे? महेश म्हणाला. तेवढ्यात लेक्चर सुरू झाल्याची बेल वाजली आणि टीचर क्लासरूममध्ये आले. त्यामुळे महेश जाऊन त्याच्या जाग्यावर बसला. रेखानेही त्याच्याकडे काही जास्त लक्ष दिलं नाही. लंच ब्रेकमध्ये राखी आणि रेखा कॅन्टीनमध्ये जाऊन बसल्या. तेवढ्यात महेश आणि रवी त्यांच्यासमोरच्या खुर्चीवर येऊन बसले. रेखा, मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं होतं. माझं सगळं बोलणं व्यवस्थित ऐकून घे, नंतर तुला काय वाटतं ते सांग. महेश दोन्ही हात टेबलवर ठेवत बोलला. पण जर तिला तू काय बोलतो हे ऐकायचं नसेल तर? तर मग तिला काय वाटतं याचा काही प्रश्नच नाही. राखी महेशकडे बघत बोलते. पण त्याला तुझ्याशी बोलायचं नाही, त्याला तर रेखासोबत बोलायचं आहे. तर मग तू कशाला मध्येच तोंड घालतेस? मध्ये मध्ये करायची सवय आहे तुला. रवी राखीकडे बघत बोलतो. ए, तर मग मी तुझ्यासोबत बोलते काय? मी पण महेशसोबत बोलत आहे. तू काय त्याचा वकील आहे का? मला नको अक्कल शिकू. राखी रवीकडे बघून रागात बोलत होती. अरे तुम्ही दोघे शांत बसा, काय चाललंय तुमचं? मला बोलू तर द्या. महेश रवीच्या हातावर हात ठेवत बोलतो. महेशच्या बोलण्याने राखी आणि रवी शांत झाले, पण दोघेही एकमेकांकडे खाऊ की गिळू या नजरेने बघत होते. रेखा मात्र शांत बघून बसून सगळ्यांकडे बघत होती. आता टेबलवर नीरव शांतता पसरली होती. ते बघून महेश उठला आणि रेखाच्या खुर्चीजवळ गेला आणि गुडघ्यावर खाली बसला आणि खिशातून गुलाबाचे फूल काढून रेखाच्या समोर धरलं. हे हे बघून रेखा पटकन खुर्चीवरून उठून उभी राहिली. हे काय चाललंय तुझं? रेखा महेशकडे आश्चर्याने बघत बोलते. रेखा, I love you. मी तू मी खरंच तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. फक्त एकदा हो म्हण. तुझा एक होकार ऐकण्यासाठी माझे कान तरसले आहेत. तू मागच्या वेळेस सुद्धा मला नकार दिला होतास. तो मी कसा सहन केला हे माझं मलाच माहीत आहे. मी तुला आयुष्यभर सुखी ठेवेल, पण आता नकार ऐकण्याची माझ्यात हिंमत नाही. महेश गुलाबाचे फूल हातात धरून मनातल्या भावना व्यक्त करत होता. अरे तुझी नकार ऐकण्याची हिंमत नाही आणि तिने नकारच दिला तर? राखी मध्येच बोलली. तू शांत बस ना यार राखी, कशाला मध्ये मध्ये बोलतेस? ते दोघे बोलत आहेत ना. रवी राखीकडे डोळे मोठे करून बघत होता. राखी त्याच्याकडे रागाने बघते आणि शांत बसते. यांचा गोंधळ बघून बरेच मुलं मुली तिथे जमले होते. रेखा मात्र महेशचं बोलणं ऐकून सुन्न झाली होती. याला कुठल्या भाषेत समजावू हेच तिला समजत नव्हतं. तिने कपाळाला हात लावला आणि खुर्चीवर बसली. तिने स्वतःला सावरलं, एक घोट पाणी पिलं आणि मोठा श्वास घेतला. हे बघ महेश, तू खूप चांगला मुलगा आहेस, हुशार आहेस, दिसायलाही खूप हँडसम आहेस. आपल्या क्लासमधल्या कितीतरी मुली तुझ्यावर फिदा आहेत आणि प्रेम हे कोणावरही सांगून होत नाही, ते कधीही केव्हाही कोणावरही होऊ शकतं हे मी समजू शकते. खूप वेळा असं होतं की आपण अशा व्यक्तीच्या प्रेमात पडतो ज्या व्यक्तीकडून आपल्याला कधीच प्रेम मिळत नाही.
आणि तुझंही नेमकं तेच झालंय. तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुला माझ्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर मुलगी मिळेल आणि तिचं खरं खरं तुझ्यावर प्रेम असेल. या अगोदरही मी तुला नकार दिला होता आणि आजही माझा नकारच आहे. प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस आणि आयुष्याची नवीन सुरुवात कर. मी फक्त तुला एवढंच सांगू शकते. एवढं बोलून रेखा तिथून उठून जाऊ लागली. हे ऐकून महेशच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले होते आणि त्याच्या डोळ्यात राग दिसत होता. तो तसाच उठला आणि पटकन रेखाचा हात पकडला आणि हातातलं गुलाबाचं फूल भिरकावून दिलं. तू समजतेस कोण ग स्वतःला? महाराणी आहेस का कुठली? मी एवढा तुझ्या मागे पुढे करतोय आणि तू मात्र मला नकार देतेस. माझ्यापेक्षा जास्त मार्क्स पडतात याचा तुला गर्व आहे का? मला वाटतं एकदा नाही म्हणालीस म्हणून आता तरी तुझ्या मनात बदल झाला असेल. आता तू हो म्हणशील, पण नाही, तुझा नाहीचा पाढा चालूच आहे. तुला कुणाच्या भावनांची काहीच कदर नाही. तू जेव्हा कुणाच्या प्रेमात पडशील आणि तुला ते प्रेम मिळणार नाही तेव्हा तुला समजेल माझं दुःख. पण नाही, ही वेळ मी तुझ्यावर येऊच देणार नाही. तू जर माझी झाली नाहीस ना तर मी तुला कुणाचीच होऊ देणार नाही. हा शब्द आहे या महेशचा. बघतोच आता कोण तुझ्यासोबत लग्न करतो ते. सोडणार नाही मी तुला. तुझ्यामुळे मला खूप त्रास झाला आहे, याचा बदला तर मी घेणारच. महेश रेखाचा हात जोरात दाबत बोलत होता. रेखा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती. तिला खूप वेदना होत होत्या. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. तरीही महेश हात सोडत नव्हता. तर रेखाकडे रागाने बघत आणखी जोरात हात दाबत होता. रेखाने भरल्या डोळ्याने महेशकडे बघितलं आणि दुसऱ्या हाताने अंगातलं सगळं बळ एकवटून त्याला धक्का दिला. तसं त्याने तिचा हात सोडला आणि तो खाली पडणार तोच रवीने त्याला पकडलं. राखी घाईतच रेखाजवळ येऊन उभी राहिली आणि रेखाला मिठी मारली. अरे हे मूर्खा, मूर्ख आहेस का तू? तुला मराठीत सांगितलेलं समजत नाही का? नाही म्हणते ना ती तुला, तर मग असं जबरदस्ती करून प्रेम मिळतं का? आणि ही कोणती वागण्याची पद्धत आहे? तिचा हात बघ किती लाल झालाय. हेच आहे का तुझं प्रेम? अरे प्रेमात तर लोक किती बलिदान करतात. प्रेम ही किती निर्मळ भावना आहे आणि तू तुझ्या प्रेमाचा तमाशा मांडलाय. मला नाही वाटत तुझं खरं प्रेम आहे. तुझं खरं प्रेम असतं तर तू तिचा निर्णय आनंदाने स्वीकारला असता.